महायुतीचे बडे नेते प्रचार करत आहेत, नागरिकांकडून कसा प्रतिसाद मिळतो?
एकंदरीत जर आपण पाहिलं तर शहरामध्ये मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने गाजतोय. एका वेळी 200-300 नागरिक या ठिकाणी येत आहेत, मिसळचा स्वाद घेत या ठिकाणी प्रचार ज्या पद्धतीने सुरू आहे ते ऐकतायत आणि खऱ्या अर्थानं आमच्या विरोधकांच्याकडे प्रचाराला मुद्देच नाही आहेत. या ठिकाणी नरेंद्रभाई मोदी यांनी जे काही करून ठेवलेलं आहे देशासाठी, हे आम्ही लोकांपर्यंत मांडतोय. एकनाथजी शिंदे यांचं काम मांडतोय, या शहरातलं जिल्ह्यातलं काम मांडतोय आणि म्हणून लोकांचा आम्हाला प्रतिसाद वाढतोय. येणाऱ्या काही दिवसामध्ये फार मोठ्या प्रमाणात नागरिक शिवसेनेच्या उमेदवाराच्या साठी मतदान करण्यासाठी बाहेर पडतील याची मला खात्री आहे. गेले अनेक वर्ष राहुल गांधींच्या बरोबर बाजीराव खाडे काम करत होते आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम आता काँग्रेसमध्ये राहिलेलं नाही आणि त्यामुळं बाजीराव खाडेंसारखे अनेक लाखो बाजीराव खाडे आता काँग्रेस सोडून एकतर त्यांच्यावर बंडखोरी करतायत, अन्यथा महायुतीमध्ये दाखल होत आहेत आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये काँग्रेस आता नाहीशी झालेली आपल्याला दिसेल. <clears throat> आता वार त्यांच्याकडे करायला त्यांच्याकडे राहिलंय काय? वार जिवंत माणसावर केला जातो, आता ते मृत झालेलं आहे काँग्रेस, त्यामुळे त्यांच्यावर वार करण्याची काही गरज राहिलेली नाही. पुढच्या निवडणुकीमध्ये निकालानंतर हे स्पष्ट होईल की देशामध्ये काँग्रेस संपलेली असेल आणि देशामध्ये फक्त आणि फक्त महायुतीच्या 450च्या वरती जागा होईल. परत एकदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतील. एक लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्तीला काही लोक मानणारे असतात. आमच्याकडे जे मतदान आहे ते छुपा आहे, आमच्याकडे मतदान आहे जे दिसणार नाही. कुठलीही अपेक्षा न करता हे निश्चितपणे मतदानाच्या दिवशी महायुतीच्या उमेदवाराला मतदान करा असे असेल आणि आम्हाला देखील 106 नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे, अनेक संघटना पाठिंबा देत आहेत. आमचा आज उद्योग व्यावसायिकांशी आता एक मोठा मेळावा आहे, अनेक जण आम्हाला देखील पाठिंबा देत आहेत आणि त्यामुळं प्रत्यक्षात नरेंद्रभाई मोदी यांचं जे काम आहे त्या कामाच्या माध्यमातून या महायुतीच्या उमेदवाराला जो पाठिंबा मिळतो तो जर पाहिला तर तो फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे आम्हाला देखील पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळत.